1 2 3 साडे माने 5 5 5 5 5 5 5 5 5. किती राहिले बघा. हा, दोन राहिले. 2 4 5, 2 4 5. इथं किती आहे? मी 20 25. हा हा हा, चला चला, गोल करा, राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करा. आता मजा बघा. चला, सोडा हात, सोडा हात, सोडा. चला ऐका, हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा. भाभी कोण आहे? कोण आहे? पती आहे आपके? नाही ना? हा ठीक आहे. हा, हात सोडायचंय. 7 7 7 7 7. चलो, नाही, ओढून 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 असते नाही. हा, जिथं नंबर लागेल तिथं यायचं आहे, जिथं नंबर लागेल तिथं यायचं आहे. चला, 4 महिला आउट झाल्या. 1 1 2, हा करा. 1 2 3 4 5 6 7. 1 2, हा 7 आहे. हा किती आहे इथं? तिथं किती आहे? 7 आहे. किती जण आहे? 10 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 10. इथं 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 10 असेल, 10. इकडे या साईडला मला कळणार नाही, कळणार नाही मला किती. जे शेवटला आउट, हा जे शेवटला आउट होणार आहे, हा ऐका, शेवटला जे शेवटला आउट झाले मला मला हा ऐका ऐका, नाही नाही नाही, ते कोणचे ऐका, ते कोणी तुमचा प्रश्न आहे, कोणी किती घ्यायचे, जे आउट होणार ते बाहेर निघायचंय. चला, जे आउट होणार बाहेर. 1 2 3 4. हा हा बघा बघा, चेक करा. इकडे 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 इकडे. किती जण आहे? 4 2, किती जण आहे? हा इथं किती जण आहे? 2 4 6 8. हा बाद झालं, बाद झालं. चला चला चला.
9 9 9 9 9. हा 9, शेवटला शेवट. 9 9 नाही राहिले. हा लाईन करा. 9 जे आउट झाले त्यांनी बाजूला व्हायचंय. 3 आउट, 2 आउट झाले. हा जोरदार टाळ्या वाजवा. हा हा इथं इथं किती जण आहे? 9 म्हणले. एक जी महिला आउट झाली त्यांनी साईडला व्हायचंय. इथं किती जण आहे? आउट झाले का? ओके, जोरदार टाळ्या झाला. हा हा किती मजा यायला लागली. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. अजून, हा अजून
हे लय लय वेळ जाणार ह्याला, ह्या राऊंड. 11 ऑगस्ट टाइम नव्हता दिला त्याने.
6 6 6 6 आउट. 2 2 शेवटचे 2 आउट. 3 किती जण आहे? लवकर. अरे बाय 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 बाय. अरे, शेवटला आले. शेवटला कोण आले ते आउट. शेवटला कोण आले ते, शेवटला जे आले ते आउट. हा या, हा चला सर, शेवटला जे आउट झाले आउट झाले. हा चला ओके. 6 आहे का? 2 4 6. हा चला लाईन करा, लाईन करा, लाईन करा. हा लाईन करा, लाईन करा, लाईन करा, सगळा लाईन करा. हा हा 4 4 4 4 4 2 आउट. किती आउट झाले? 1 आउट झाले, 1 आउट झाले. चला लाईन करा, लाईन करा, लाईन करा, लाईन करा. हा 10 10 10 10. हा सरकार सरकार जे आउट झाले ते साईडला व्हायचंय. हा किती जण आहे? हे आउट झाले, आउट. चला 2 2 इथं किती जण आहे? बरोबर आहे. हा चला, हा चला घ्या, हा घ्या घ्या. हा मस्त एकदम. हा चला 1 2 3 6 6 6 6 6. हा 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 बाय, हा बाय, हा 2 4.
किती किती आउट झाले? हा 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 साईडला चला चला. आपल्याला 5 महिला सेमी फायनल घेऊन जायचे. ओके चला. हा हा चला. मग चष्मा कुणाकडे आहे का? त्यांनी चष्मा असेल तर आहे का? 3 3 3 3 4 आहे, 4 आहे इथं, 4 आहे.
तुझी ओढावडी कर.
नंतर द्या, नंतर द्या. हा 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 एक आउट झाले. हा गोल राऊंड करा आता, गोल राऊंड करा आता. आता तुमची मजा बघा. हा हा चला. 12 12 12 12 अगं 12 12. आता माझे 12 वाजणार आहे बाबा. जे आउट झाले त्यांनी 12 आणि 12 लाईन करायची. 12 12. हा थांबा थांबा थांबा. हा मारामारी करू नका, थांबा. हा हा आता बाया, आता बाया काय करू? हा हा चला. नाही नाही तुम्ही हा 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 बरं परत राऊंड घेऊया. चला या या या. आता आता आउट झाला ना मी बोलणार नाही. हा चला चला. हा चला ओके ओके या. हा हा चला ठीक आहे ठीक. हा चला ओके चला. 7 7 7 3 3 शेवटला आले. 3 3 3 तुम्ही 3 आले शेवटला. आउट झाले, आउट झाले तुम्ही, आउट झाले. चला हा हा जे आउट झाले खरं त्यांनी बाहेर निघायचंय. जे आउट झाले. हा आपल्याला 5 महिला सेमी फायनलला घेऊन जायचंय. ओके या साईडला व्हायचंय. हा अंतर करा, अंतर करा, अंतर करा, अंतर करा. हा हा हात सोडा, हात सोडा, हात धरायचा नाही. 6 6 6. हा हा 7 झाले. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. क्या बात आहे, टाळ्या वाजवा, खणखणी झाला पाहिजे. हा यामध्ये 2 जण आउट होणार आहे आणि 5 सेमी फायनलला जाणार आहे. हात ऐका आता काय, सगळ्यांनी मोकळं, सगळ्यांनी मोकळं, सगळ्यांनी मोकळं, सगळ्यांनी मोकळं. हा हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा. राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करा. हा राऊंड करा. हा या ठिकाणी हा पहिला क्रमांक, प्रथम क्रमांक वॉशिंग मशीन, दुसरा क्रमांक टीव्ही, टीव्ही, तिसरा क्रमांक काय गॅस, चौथा क्रमांक मिक्सर सिक्सर आणि पाचवा क्रमांक आहे इस्त्री आणि मिस्त्री. चला आता सरका, हात सोडा, हात सोडा. हा 1 हा, स्वतःलाच मारायचा. हा चला, हा 5 5. असं उड्या असं नाही मारायचं, हात पकडायचे, हात हात हात, हा हा, हात पकडायचे, हात उड्या, हात पकडायचे, उड्या अशा नाही मारायचे. कसं करणार आहे? सगळ्यांनी ऐका, ऐकून घ्या. सगळ्यांनी मागं सरका, मागं सरका, जवळ जवळ नाही, फेस्ट होतोय. 4 4 4 4. बाहेरचे तीन ना.
येणार आहे गाडीवर.
एक चौकीचा संघ झालाय. जोरदार टाळ्या झाला म्हणजे. हा, तिघे तिघे आउट झाले. चला, तिघे आउट झाले. जोरदार टाळ्या झाला आयोजन. 4 महिला सेमी फायनलला गेलेल्या, जोरदार टाळ्या खणखणीत. 4 महिला सेमी फायनलला गेलेल्या आहे. एकदा जोरदार टाळ्या. माता माता की.